जय मार्कंडेय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मूर्ती प्रतिष्ठापना गुरुवारी रात्री आंध्र दत्त चौक येथे जय मार्कंडेय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आजी माजी पदाधिकारी व संस्थेचे नूतन उत्सव अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्या शुभ हस्ते श्रींची प्रतिष्ठापना व महाआरती करण्यात आले. येणाऱ्या पुढील पाच दिवसांच्या उत्सव दिवसांमध्ये नेत्रदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर आणि दीपोत्सव कार्यक्रम करण्याचे आयोजिले असून सर्व समाज बांधवांनी या उपक्रमाचे लाभ घ्यावे.
सा जयंतीनिमित्त इतर भागातही जन्मोत्सव चांगल्या पद्धतीने सामाजिक उप उपयोगी संस्थेच्या मार्फत आपण राबवावे. समाज उपयोगी कार्यक्रम करून स समाज बांधवांना जास्तीत जास्त व समाज उपयोगी कार्यक्रमाचा लाभ घेता येईल, त्या पद्धतीने आपल्या संस्थेच्या स्वतःच्या सर्व संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात यावं. जन्मोत्सव आजच्या अति उत्साहात आणि शांततेच्या शांततेमध्ये सर्वजण समाज बांधवांनी जन्मोत्सव साजरा करावे.
आपल्या संघटनेच्या वतीने सर्वांना आश्वासन देतो. आपण संघटना स्थापन आज आजच्यापासून पाच दिवसापर्यंत पाच वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम आपण आपल्या संस्थेच्या वतीने राबवत आहोत. दरवर्षी चित्रकला स्पर्धा म्हणा, असे अनेक मुलांना आम्ही पाच सहाशे मुलं जवळजवळ स्पर्धेत भाग घेतात. त्यानंतर विविध स्पर्धे आम्ही राबवत असतो. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा जे नूतन पदाधिकारी झालेले आहेत, त्या नूतन पदाधिकाऱ्यांचा उत्साह बघितलं तर असं वाटतं की त्यांनी यावर्षी दरवर्षीप्रमाणे एक अनोखा जन्मोत्सव साजरा यावर्षी ते करतील अशी आशा आहे. सर्व समाज बांधवांना मार्कंडेय जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जय मार्कंडे बहुउद्देशीय संस्था गेल्या चौदा वर्षापासून आपण आंध्रदत्त नगरमध्ये आपण मार्कंडे जन्मोत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव कार्यक्रम, आरोग्य शिबिर, दंत शिबिर हे आपण करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
कडून मागच्या वर्षी नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि चष्मा वाटप आणि गोरगरीब विद्यार्थिनींना आठ सायकल वाटप करण्यात आलेलं होतं. यंदाही वर्षी त्याच पद्धतीने एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. ते म्हणजे की जिथे गर्ल्स हॉस्टेल आहेत किंवा मुलींची शाळा आहे त्या ठिकाणी सॅनिटरी वेंडिंग पॅड मशीन देण्याचा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. पाच दिवस जे उपक्रम राबवण्यात येते, आपल्यामार्फत मी समाज बांधवांना सांगू इच्छितो की सर्व उपक्रमांना आपण समाज बांधवांनी उपस्थित राहून समाजाची शोभा वाढवावी.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर कमटम व संस्थापक सचिव अशोक बल्ला व तसेच संस्थेचे नूतन उत्सव अध्यक्ष नरेश कोलपॅक, सचिव शैलेश कडादास, कार्याध्यक्ष योगेश मार्गम, खजिनदार श्रीनिवास परकीपंडला व संस्थेचे सल्लागार चंद्रशेखर सरगम पंतुलू, हरिभाऊ संगा, नारायण गुडेली, माजी अध्यक्ष अश्विन कोडम, नयन महांकाळ, गजानन दयाळ, नरेश श्रीराम, आकाश दोड्डी, नरेंद्र कटकम, गोविंद बत्तुल, पवन येलदंडी, नवीन सरगम, योगेश कनकी, मनीष अवस्थी, रवींद्र तरंगे, कृष्णमूर्ती पांचाळ, निशांत वन्नम, पवन वल्लमदेशी, विक्रम कमली, साईराज सरगम, संजय आरकाल, सूरज कनकी, अमन दुबास, लक्ष्मीकांत अवधूत, रमेश आवार, अमित गाली, प्रवीण दुड्डम, श्रीकांत कमटम, वेणुगोपाल कमटम, पवन येमुल, श्रीनिवास दिड्डी आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.